विनंती. मराठवाड्याची जे गॅजेट अठराशे चौऱ्याऐंशी ती शिंदे समितीला येऊन ते तातडीनं ती लागू करावं ही सरकारला विनंती आहे. एकोणीसशे चौऱ्याऐंशी अठराशे चौऱ्याऐंशी जी जनगणना तीही लागू करावी. सातारा संस्थांचं गॅजेट हे शिंदे समितीकडे देऊन तीही लागू करावं आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट तेही लागू करावं ही सरकारला आज या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून विनंती. आता शेवटी पुन्हा एकदा काल सरकारनं जो अध्यादेश काढलाय त्याची अंमलबजावणी होऊन समाजाला त्याचा फायदा होत नाही त्या कायद्याचा, तोपर्यंत हे आंदोलन सुरू राहणार आहे. किंवा मग त्याची अंमलबजावणी करून एक पत्र जरी मिळालं, एक पत्र त्या कायद्याच्या मार्फत किमान एक पत्र जरी मिळालं तरीही आंदोलनाच्या बाबतचा विचार त्या दिवशी केला जाईल आणि समाजासमोर ते सांगूनच पुढचा निर्णय घेतला जाईल. महाराष्ट्रातल्या समाजाला याच आंतरवालीच्या व्यासपीठावर विनंती की मराठा समाजाला जो काल कायदा पारित केला त्याची अंमलबजावणी होईपर्यंत हे आंतरवालीचं आंदोलन होणार नाही. तुम्हाला शब्द दिला होता की महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला आरक्षण मिळाल्याशिवाय हे आंदोलन पण होणार नाही. मराठ्यांना आरक्षण मिळाले पण त्या कायद्याची थोडी अंमलबजावणी राहिली, त्याची अंमलबजावणी एक टक्क्यात जर झाली महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना प्रमाणपत्र मिळाले म्हणून सांगायचे, शंका घेण्याचं कारण नाही. आणि जर कोणाला काही शंका असल्या तर त्यांना शेवटच्या माणसाला आरक्षण मिळेपर्यंत मी इथं बसलेलो, काळजी करायची गरज नाही. प्रत्येक मराठ्यांना आरक्षण मिळाल्याशिवाय, पत्र मिळाल्याशिवाय माघार नाही. धन्यवाद. तुमचं काही ओके?
एक एक आज महत्वाची जी आहे ती ओबीसी नेत्यांची बैठक बोलावली आहे आणि त्यामध्ये म्हणजे कोर्टानं आधी सांगितलेलं आहे की मराठा समाज मागास नाहीये, मात्र काही यंत्रणा जे आहे ते मराठा समाजाला मागास दाखवण्याचं काम करतायत आणि त्यांचा हट्ट पुरवण्याचं काम करतायत असं म्हणतात.
कोणत्या सांगायचं ओबीसी बांधवांना गाव खेड्यातल्या माझी विनंती आहे, मराठा बांधवांना सुद्धा आपण एकत्र राहा. हे राजकारणी लोक आपल्या वाद लावतील, हे खरे ते होणार आहे. मराठ्यांच्या नोंदी मिळाल्या मराठा आरक्षणात जाणार आहे शंभर, आणि मराठा समाज गेलेला सुद्धा आहे. त्यामुळं अहो आमची हेच चांगली आमच्या डोक्यात जर आता या करणार तर कालचा जो कायदा पारित झालाय तो वाचून बघा, आजच्या दिवशी जो कालचा तो वाचून बघा एकदा. मराठा समाजाला सगळ्या सोयऱ्यांना नोंद नोंदी असलेल्या बांधवांच्या माध्यमातून प्रमाणपत्र देण्यात यावं यासाठी तरीही त्या ठिकाणी सगळ्या ओबीसी बांधवांना सुद्धा त्यांचे जर कोणी सोयरे राहिले तर त्यांनाही मिळावं.
म्हणजे कायदा दोन्हीसाठी पण कालचा आंदोलन आम्ही केलं, कायदा आमचा व्हायला पाहिजे, तुमचा झाला त्यांचा झाला म्हणजे मनुष्य पण असतो म्हणायचं असतो. आंदोलन आम्ही केलं, त्यांना कसं उडाले रोड उघडले आम्ही उड्यात म्हणत आमच्या लेकरात चांगलं होतंय होतंय ना त्यांच्या, त्यांच्या जर एखाद्या सोयऱ्याकडे नसेल तर त्यांच्या नोंदीच्या आधारावर ते जुने त्यांचे नोंदी आहेत त्यांच्या आधारावर ते पण घेईल ना, पण गोड कल्याण हे पण श्रीमंत झाले सगळ्या जगाचे. आमचे लेख खराब नाही आहे सामान्य ओबीसी बांधवांसाठी, हे म्हणजे आमच्या सामान्य मराठीसाठी नाही, सगळा बरोबर करायला पूर्ण काही होणार नाही त्याची गेली. याचा अर्थ असा आहे जो कायदा पक्का आहे तो जितकं बरोबर करील तितकं समजायचं इकडे ह्यो कायदा पक्का आहे.
संजय राऊत असं म्हणते,
आसामचे सगळ्या महाराष्ट्राचे आसामचे
संजय राऊत असं म्हणते, जुन्याच
राज्य म्हणले
बरोबर.
नाही.
बरा, संजय राऊत असं म्हणते की त्याच नोंदी दाखवल्या, त्या त्याला पाणी पुसले.
गृहमंत्री म्हणाले की न्यायालयाची मागणी कशी तीनशे घेणार.
काय आहे माझ्या अंदाजे सांगतो की तुम्हाला क्रमांक होऊ शकतो. ऐंशी ब्याऐंशी टक्के विदर्भात आहे, वरच्या महाराष्ट्रात काही नाही. पश्चिम महाराष्ट्र हे पंचेचाळीस ते पंचावन्नच्या आसपास आरक्षण, वरचं पंचेचाळीस टक्के नाही, वरचे मराठा आहे. तसंच पद्धत कोकण खानदेश अशीच मराठवाड्यात तर पूर्णची. तिकडं हे चार विभाग हे तिकडं सहज सापडतात म्हणून लक्षात घ्या, तिकडं सहज सापडतात म्हणून ह्या समाधान व्हायला मला वाटतं या आकडा गेला का सुद्धा आरक्षण शंभर टक्के नाही, त्यांच्याकडे सहज ते उपलब्ध होत्या. म्हणजे मराठवाड्यात कसरत करावं लागतं, तिकडचे जास्त निघाल्या त्यांना विचार नाही दोनदा हा नाही दोनदा मला सुद्धा गैरसमज होताच. त्या नव्या आता जुन्या डिक्लेअर करा सरकारला दोनदा सांगितलं, त्यांनी डिक्लेअर नाही केलं. आता त्यांनी त्याची सत्तावन्न लाख सापडल्या असं लिहून दिले, त्यामुळे नव्या धरल्या. मग आता ते उत्तर तरी आहे ना, जुन्या काळात लिहून देते मग. म्हणजे साधारण आपण एक अंदाज लावायचा, त्यांनी काय जुन्या आहेत सांगितलं आणि मी बी जबाबदारीने सांगत नाही नव्या आहेत का जुन्या आहेत. मला शंका आली तर नाही विचारलं होतं आणि सांगितलं नाही, पण ज्या आधी त्यांनी आकडा दिला होता सत्तावन्न लाख मध्ये सापडल्या, ते चोपन्न म्हणून होतो नुसतं अंतरवाल्यावर काहीतरी पंचावन्न सापडले. सत्तावन्न लाख अठरा झाले, एकोणचाळीस लाख वाटप केले. मला सांगा, आता सगळ्यात एकोणचाळीस लाख तर होणार नाही म्हणलं ना. तर म्हणलं अंदाज बघ, ह्या सगळ्या नव्या आता परंतु यांचा काही समज नाही होऊ शकत. त्याचा होती ते दुसऱ्या आता हे करतं कोंकड बरोबर. मग आपलं सुरू राहणार, मागे नाही घेणार, कधी जाणार सुरू राहणार.
हा आंदोलन यशस्वी झाले, आपण घरी कधी
पंकजा मुंडे
एकतीस तारखेला निर्णय दिला आलेले गावकरी.
पंकजा मुंडेंनी
स्वागत केले.
मराठा लाख मराठा म्हणण्याऐवजी
विषय आणि एक मराठा ओबीसी मराठा कोटी मराठा मराठा आणि ओबीसी आणि कारण शेतकरी आणि शेतकरी लढाऊ क्षेत्रीय मराठा आणि जुने आणि आणि त्याच्या राहिल्या पुढे शंभर टक्के ऑनलाईन म्हणा, मग भेटून म्हणा.
आम्ही बिना नोटीस सापडले.
एकीकडे
त्याचा सोडून ते विरोध करणार आहे मग ते काही कामातून त्याला जात जात भावना पण मराठा दुसरे काम केलं ते थोडं काम आहे. त्याला मराठ्याचा माणूस भांडला तर आमचा होत नाही. त्याचा सगळ्यात मोठं डोकं कुठं उठते माहिती आहे का? म्हणलं तुम्हाला लागणार ओबीसी पण मराठ्या त्याचं इथं जास्त होतो बदल पुढे आमच्यात लागत नाही, कारण आम्ही रोज जन्माचा खातो, खेळतो, खूप उड्या मारतो, आनंदानं सुखात दुःखात सगळं चालू आहे आमचं. कधी कोणतरी तिथं तिथे भांडणं लागणार, आम्ही काय लावून घेतात आमच्या आमच्या भांडण तो तर प्रमाण असं उड्या हाण उड्या हाणून उड्या हाणून खूप जातात काका.
घेतलाय याची मी सहमत नाही. पारंपरिक मराठ्यांचे त्याच्या निर्णयाने नुकसान झाले.
मग दुसरा म्हणतो कशी असेल आता त्याला तर लगेच हे मंत्र्यांना बोलून लगेच सांगतो. मराठा आरक्षणाच्या कोंबडीच्या बाबत घेणारा अधिकारी सवाल करतो. आता आम्हाला कुठे मिळाला वाटोळ करतो का ते पैसे घेऊन त्याला तुम्ही तर बटन करतो मंत्रिमंडळात, म्हणजे दुसरे करणार नाही. ओके, चल धन्यवाद.